पुढचे 24 तास अलर्ट रहा, या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा. तर राज्यात कालपासून परतीच्या पावसाला सुरुवात झाली आहे. कालपासून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी धुवाधार पाऊस पडला आहे. पुढचे 24 तास हे अत्यंत महत्त्वाचे सांगण्यात आले आहेत. अनेक जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. मुंबईत पुढचे काही तास मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर या जिल्ह्यांना दिलेला आहे ऑरेंज अलर्ट. तर राज्यात अनेक ठिकाणी आज आणि उद्या ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या ठिकाणी विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. आज रायगड आणि पुणे घाटात रेड अलर्ट सांगण्यात आला आहे. त्यामुळे या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, पुणे घाट, सातारा घाट, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. यासोबत छत्रपती संभाजीनगर, पुणे घाट आणि रायगड या जिल्ह्यांना उद्या देखील ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे पुढच्या 48 तासात या ठिकाणी विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईसह उपनगरामध्ये काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडत आहे. यामुळे आज सकाळी अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचले होते. त्यासोबतच पावसाचा रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतुकीवरही परिणाम झाला होता. दरम्यान आता मुंबईसह उपनगरात पावसाने उसंत घेतली आहे.